सन्मती ज्ञान प्रसारक मंडळाच्या वतीनं भगवान महावीर यांच्या निर्वाण महोत्सव आणि अहिंसा वर्षानिमित्त चित्रकला स्पर्धा घेण्यात आली आहे.
भगवान महावीर यांचा निर्वाण महोत्सव आणि अहिंसा वर्षानिमित्त सन्मती ज्ञानप्रसारक मंडळाच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून किल्ला बगीचा इथं चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उमाबाई श्राविका विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सुभाषचंद्र शास्त्री, सन्मती ज्ञानप्रसारक मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत शहा, सचिव अजितनाथ उपाध्ये, विश्वस्त भरत उपाध्ये, विश्वस्त बाहुबली उपाध्ये, विश्वस्त देवेंद्र शटगार, शाळेच्या लिपिक माधुरी उपाध्ये, लाल बहादूर शास्त्री हायस्कूलच्या मुख्याध्यापिका अनिता हाडोळे, शहा कोठारी हायस्कूलचे मुख्याध्यापक रमेश यादवाड, ला ब प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका दर्शना उपाध्ये, खमितकर विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका प्रतिभा शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बाहुबली उपाध्ये यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सुभाषचंद्र शास्त्री यांनी चित्रकलेचं महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रिया उपाध्ये तर आभार प्रदर्शन राधिका शेटे यांनी केलं.